सध्या आहोत छत्रपती संभाजीनगर येथील जनक्रांत जन आक्रोश मोर्चात का हो? या ठिकाणाहून स्वर्गवासी सरपंच संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे या मागणीसाठी अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार लोक या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. जन आक्रोश मोर्चा हा क्रांती चौक या ठिकाणाहून सुरुवात सुरुवात झालेली आहे आणि आता आपण सध्या पैठण गेट गुलमंडी सिटी चौक या ठिकाणी आता पोहोचलेलो आहोत आणि थोड्याच वेळात आपण विभागीय आयुक्त कार्यालयावर पोहोचत आहोत. मला हे लाईव्ह करण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी संतोष देशमुख यांचं जे कुटुंबीय आहे त्यांनी चप्पल सोडलेली आहे, न्याय मिळावा म्हणून. लहान लहान मुलांना आपण बघू शकतोय त्यांच्या पायामध्ये चप्पल नाही. मी जे समाज बांधव लाईव्ह बघताय त्यांना विनंती आहे ताबडतोब आपण शेअर करायचा आहे. मोर्चाला प्रोटोकॉल असा आहे की पुढे महिला आणि संतोष देशमुख यांचं कुटुंबीय आणि मागे सर्व समाज बांधव या ठिकाणी आपण बघू शकतो. या मोर्चाला सुरुवात नाही नाही नको शांत. तर या ठिकाणी आपण बघू शकतोय मोर्चाला सुरुवात झालेली आहे. पैठण गेट येऊ द्या ना त्यांना. तर हे जे लहान लहान मुलं त्यांचे आहेत त्यांनी चप्पल पायात चप्पल घातलेली नाही, थोडी तरी जाग येऊ द्या. ताबडतोब सर्वांनी हा लाईव्ह शेअर करायचा आहे. आपण बघू शकतोय अनवाणी पायाने हे बांधव आलेले आहे. महिलांना महिलांनीच या ठिकाणी संरक्षण सुरक्षा दिलेली आपण बघू शकतोय. संतोष देशमुख यांचं कुटुंबीय आणि सोमनाथ सूर्यवंशी यांचं कुटुंबीय या ठिकाणी आपण बघू शकतोय आलेले आपण बघू शकतोय. तर हा मोर्चा आता अत्यंत शांततेच्या मार्गाने आपण बघू शकतोय हा विभागीय आयुक्त कार्यालयावर निघालेला आहे. या ठिकाणी दलित समाज, मुस्लिम समाज, धनगर समाज, आदिवासी समाज, अठरा पगड जातीचे समाज बांधव हे जन आक्रोश मोर्चामध्ये सहभागी झालेले आपण बघू शकतोय.
चला पुढे चला. हो आवडे पाटील, ते पाणी बिणी जायचं पोर आहे पायावर.
नाही नाही
हा? चला चला. हो, साईडच्या चला ना, समोर चला ना.
ते तेच म्हणतो मी. का हो Hawle Patil काय चपला?
ते न्याय मिळत नाही तोपर्यंत.
असं आहे. हा, ओके ओके. चला चला चला.
केलं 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 केलं.
घेतलं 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 ते नाही घेतलं. हो, चला चला चला. मनीषा ताई, त्यांना बाजूला करा. या पाय बाजूला या. चला चला.